नमस्कार मंडळी, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कडीपत्त्याची चटणी. 1.5 ते 2 महिनेपर्यंत टिकणारी अशी चटणी बनवणार आहोत. आपण भातासोबतही खाऊ शकतो, चपातीसोबतही खाऊ शकतो. जेवणाला अप्रतिम बनवणारी अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं सामग्री घेतली, बघूया. इथं मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले कढीपत्ते, कापडाने मस्त पुसून घेतलेत, कोरडे कोरडे करून घेतले. तीळ घेतली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 3 लाल मिरची घेतल्या, धना घेतले, भाजलेले शेंगदाणे घेतले. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथं 1 चमचा तेल टाकून कढीपत्ता मस्त असे खरपूस असे भाजून घेणारे, खरपूस भाजून घेणारे मस्त. तुम्ही तेल नाही टाकलं तरी चालेल. बघा तर मंडळी, मस्त असे खरपूस भाजून झालेत आपले कढीपत्ता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा तर मंडळी, आता आपल्याला थोडंसं 2 चमचे तेल टाकून त्यात आपण धने घेतले ते भाजून घ्यायचे 2 मिनिटं. तीळ, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 लाल मिर्च आणि भाजलेले शेंगदाणे मस्त असे 5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. मीडियम गॅसवर. बघा तर मंडळी, मस्त असे भाजून घेतलेत. आता आपल्याला मस्त असे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे त्यांना पण. बघा तर मंडळी, इथं मी एक मिक्सरचं भांड घेतलंय. त्यात आता मस्त आपण हे कढीपत्त्याचे पानं वगैरे फ्राय केलेले आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ. आता मस्त असं मिक्सरला बारीकसर वाटून घेऊ. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपली कडीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे, अगदी सोप्या पद्धतीत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.